नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओचं टायटलच आहे इंग्लिश शिकाल तर टिकाल, बेसिक टू ॲडव्हान्स. तर मित्रांनो, आपण डेली इथे पन्नास असे सेंटेन्स घेतले आहे की जे नेहमी रेग्युलर बोलले जातात डेली बेसिसवर. तर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे व्हिडिओ आपल्याला लगेचच मिळतील. चला सुरू करूया आपण. आजचा आपला पहिलाच भाग आहे शुभ सकाळ. ओके, शुभ सकाळ म्हणजे गुड मॉर्निंग. मी आत्ता उठलो आहे. मी आत्ताच उठलो आहे म्हणजे I have just woken up. Woken काय आहे की वेकचं third form woken. I have just woken up. मला अजून झोप येत आहे. I am still feeling sleepy. I am still feeling sleepy. मी अंघोळ करणार आहे. I am going to take a bath. I am going to take a bath. आजचा दिवस खूप छान जाणार आहे. Today is going to be a great day. Today is going to be a great day. मी नाश्ता करत आहे. I am having a breakfast. I am having breakfast. आता मी कामावर जात आहे. I am going to work now. आता मी कामावर जात आहे. I am going to work now. घराबाहेर पडत आहे. I am leaving a house. घराबाहेर पडत आहे. I am leaving the house. मी आता जेवण करत आहे. I am having a lunch now. मी जेवण करत आहे. I am having lunch now. जेवण खूप स्वादिष्ट आहे. The food is very tasty. जेवण खूप स्वादिष्ट आहे. The food is very tasty. थोडी विश्रांती घेतो. I will take a short rest. I will take a short rest. मला आता पुन्हा काम करायचे आहे. I have to work again now. मला आता पुन्हा काम करायचे आहे. I have to work again now. मी ऑफिसमध्ये आहे. I am at the office. मी ऑफिसमध्ये आहे. I am at the office. मला फोन करायचा आहे. I need to make a call. मला फोन करायचा आहे. I need to make a call. Meeting सुरू झाली आहे. The meeting has started. Meeting सुरू झाली आहे. The meeting has started. मी अंघोळ करणार आहे. I am going to take a bath. मी अंघोळ करणार आहे. I am going to take a bath. आजचा दिवस खूप छान जाणार आहे. Today is going to be a great day. आजचा दिवस खूप छान जाणार आहे. Today is going to be a great day. मी नाश्ता करत आहे. I am having a breakfast. मी नाश्ता करत आहे. I am having a breakfast. मी थोडा थकलो आहे. I am a bit tired. मी थोडा थकलो आहे. I am a bit tired. काम जवळजवळ पूर्ण झाले आहे. The work is almost done. काम जवळजवळ पूर्ण झाले आहे. The work is almost done. शुभ संध्याकाळ. Good evening. शुभ संध्याकाळ. Good evening. मी घरी आलो आहे. I have come home. मी घरी आलो आहे. I have come home. आता मी चहा घेत आहे. I am having a tea now. आता मी चहा घेत आहे. I am having tea now.
आजचा दिवस व्यस्त होता. It was a busy day today. आजचा दिवस व्यस्त होता. It was a busy day today. थोडं फिरायला जाऊया. Let's go for a walk. थोडं फिरायला जाऊया. Let's go for a walk. Me T V पाहत आहे. I am watching T V. Me T V पाहत आहे. I am watching T V. कुटुंबासोबत वेळ घालवतो आहे. I am spending time with my family. कुटुंबासोबत वेळ घालवत आहे. I am spending time with my family. मी लवकर उठण्याची सवय लावली आहे. I have made a habit of waking up early. मी लवकर उठण्याची सवय लावली आहे. I have made a habit of waking up early. आज हवा खूप छान आहे. The weather is a very pleasant today. आज हवा खूप छान आहे. The weather is a very pleasant today. मी सूर्य उगवताना पाहिला. I saw the sunrise. मी सूर्य उगवताना पाहिला. I saw the sunrise. मी व्यायाम करत आहे. I am doing exercise. मी व्यायाम करत आहे. I am doing exercise. मी योगा करत आहे. I am doing yoga. मी योगा करत आहे. I am doing yoga. आई नाश्ता बनवत आहे. Mother is making breakfast. मी पाण्याची बाटली भरत आहे. I am filling the water bottle. मी पाण्याची बॉटल भरत आहे. I am filling the water bottle. मी आता बाहेर पडणार आहे. I am about to go out now. मी आता बाहेर पडणार आहे. I am about to go out now. मी बसची वाट पाहत आहे. I am waiting for the bus. मी बसची वाट बघत आहे. I am waiting for the bus. मी ऑफिसमध्ये पोहोचलो आहे. I have reached the office. मी ऑफिसमध्ये पोहोचलो आहे. I have reached the office. माझं काम सुरू झालं आहे. My work has started. माझं काम सुरू झालं आहे. My work has started. Me email तपासत आहे. I am checking my mail. मी सहकाऱ्यांशी बोलत आहे. I am talking to my colleague. मी सहकाऱ्यांशी बोलत आहे. I am talking to my colleague. मला थोडं कॉफी घ्यायचं आहे. I want to have some coffee. मला थोडं कॉफी घ्यायचं आहे. I want to have some coffee. मी नवीन प्रोजेक्टवर काम करत आहे. I am working on new project. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पाठवा आपल्या पुढील ग्रुपमध्ये, जेणेकरून दुसऱ्यांनाही याचा फायदा होईल. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.